शिवराय बांधवांनो, आत्ता आपण आहोत जुन्नर तालुक्यामध्ये, बरोबर? जुन्नर जुन्नर तालुका आणि गावाचं नाव आहे आणे. आणे या गावामध्ये आपल्याला डॉक्टर दीपक आहेर सर भेटलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण दौरा करत असताना आपलं जे एकोणतीस ऑगस्ट जे मुंबईला जायचं जे मराठ्यांचं नियोजन आहे जरांगे पाटलांसोबत, त्या ठिकाणी आपण नियोजनासाठी आपण गावोगाव त्या ठिकाणी इकडे फिरत आहोत. तर डॉक्टर आहेर सर भेटलेत, त्यांनी सांगितले, सर तुम्ही नेमकं कसं नियोजन करता, काय करता? तुमच्या इथून एवढ्या मोठ्या मु- अ, संख्येने मराठा समाज जाणार आहे शिवनेरीकडे.
मराठा समाज या ठिकाणी शिवनेरीवर शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन दादा जरांगे मुंबईकडं आंदोलनासाठी आगेकूच करणार आहे आणि त्या निमित्तानं आमच्या गावातून ही आंदोलन या ठिकाणी जाणार आहे. तर त्या आंदोलनाच्या निमित्ताने जे काही आंदोलक या मार्गावरून जाणार आहेत त्यांच्यासाठी सर्व चहा पाणी नाश्ता याची सोय आम्ही करणार आहोत. परंतु एक अनोखी संकल्पना, प्रत्येक घरातून एक एक भाकरी, एक भाकर समाजासाठी अशी मिरची भाकर आम्ही जमा करून समाजा या मराठा आंदोलनाच्या आंदोलनात सहभागी होऊन सर्व जे काही आंदोलक आहे त्यांची चहा पाण्याची, जेवणाची, खाण्याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि हे आंदोलन ही मनोजदादांची शेवटची आरपारची लढाई आहे. या लढाईला सुद्धा सर्व मराठा बांधवांच्या वतीने शुभेच्छा आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत हे या ठिकाणी मी सांगतो.
नक्की सर, खूप छान संकल्पना आहे एक भाकर समाजासाठी. प्रत्येक गावामध्ये असं नियोजन अं, व्हायला लागलं भावांनो. आता अं, ज्या ठिकाणी आपली रॅली जाणार आहे त्या प्रत्येक गावकरी अशा पद्धतीनं प्रत्येक जण आपापली संकल्पना मांडायला लागलेत. आता सरांनी देखील सांगितले एक भाकर समाजासाठी, चटणी भाकर जे काय आपण आणतो ती सर्व गावखेड्यातील, शहरातील, वस्ती तांड्यातील, शहरातील, महानगरपालिकेतील सर्व समाज बांधव आता एकोणतीस जूनच्या मुंबई आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.